जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशातील लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. एकूण सात टप्प्यातील मतदान हे पूर्ण झाल्यानंतर लोकसभेचा नेता कोण हे ठरणार आहे. यातील तिसऱ्या टप्प्याचं मतदान हे उद्या सात मे रोजी सुरू होत आहे सकाळी सात वाजता आणि याच अंतर्गत सात मे रोजी एकूण बारा राज्यातील आणि प्रदेशातील चौऱ्याण्णव मतदारसंघांवर उद्या सकाळी सात वाजता मतदान सुरू होणार आहे. आपण Dapoli मतदारसंघाचा आढावा या निमित्तानं घेतला आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातील Dapoli विधानसभा मतदारसंघाअंतर्गत तीनशे एकाहत्तर मतदान केंद्रावरील पूर्वतयारी ही पूर्ण झाली आहे. प्रशासन अतिशय सज्ज झालं आहे. तिसऱ्या टप्प्यातील उद्या सकाळी सात वाजता सात मे रोजी होणाऱ्या मतदानासाठी कर्तव्य बजावण्यासाठी सत्तावीसशे कर्मचारी सज्ज झाले आहेत. या कर्मचाऱ्यांना आपापल्या मतदार केंद्रावर मतदान केंद्रावर पोहोचवण्यासाठी सत्तावन्न मोठ्या बसेस आणि तीन मिनी बसेस या सज्ज झाल्या आहेत. या माध्यमातून आपण पाहतो आहोत, प्रशासन Dapoli मतदारसंघातील प्रत्येक मतदान केंद्रावर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना घेऊन जाण्यासाठी जय्यत तयारी करत आहे. उद्या सात मेच्या पूर्वसंध्येला आज प्रशासन मतदानासाठी सज्ज झाल्याची हे चित्र आहे. कर्मचाऱ्यांना मतदान साहित्य वाटप पूर्ण करण्यात आलं आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस कर्मचारी, होमगार्ड, सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. आज सहा मे रोजी निवडणुकीचे पूर्ण हे काम पूर्ण पूर्वतयारी ही पूर्ण झाल्याची माहिती ही प्रशासनानं दिली आहे. Dapoli मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाअंतर्गत उद्या सकाळी सात मे रोजी सकाळी सात वाजल्यापासून तीनशे एकाहत्तर मतदान केंद्रावरील मतदानाला होणार सुरुवात. प्रशासन झालं सज्ज. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.